मादरचोद साल्या हरामखोर.
तुला नंतर फोन करतो गेला 15 दिवसाची नंतर.
साले भाड खाऊ के.
प्रतिनिधी. आज रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा वसमतच्या वतीने वसमत शहरातील नियमित साफसफाई, स्वच्छता तसेच नगर परिषद कार्यालयातील कर्मचारी अधिकारी यांच्या भ्रष्ट कारभाराबाबत उपविभागीय अधिकारी वसमत यांना निवेदन. यावेळी वसमत मनसे तालुका प्रमुख काशीनाथ टोंपे पाटील, शिवकांताबाई दिंडोरकर, राजेश दुमाने, राहुल पारदे, भगवान मोगले, संतोष जाधव, प्रकाश शिंदे, संतोष सवंडकर, मदन आंबोरे यांची उपस्थिती होती. मे महिना संपायला आला असला तरी वसमत नगर परिषदेची मान्सूनपूर्व नालेसफाई व स्वच्छता मोहीम अजूनही थंड बस्त्यात असून वेळीच ही कामे झाली नाही तर मोठी दुर्गंधी व रोगराई शहरामध्ये पसरू शकते. निवेदन देण्यास आलेल्या मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासमोर मुख्याधिकारी निरुत्तर झाले व कामाच्या नावाने बोंब असताना दुसरीकडे पत्रकारांवर भडकले. यावेळी Maratha Timesच्या प्रतिनिधींनी मनसे कार्यकर्त्यांशी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे. आज शहरातील साफसफाई व कर्मचारी अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराबाबत आपण वसमत नगर परिषदेचे निवेदन दिलं, काय सांगाल पाटील?
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज एक निवेदन दिलं आहे आणि वसमत शहरामध्ये कचरा आणि नाल्या तुंब भरून वाहत आहेत आणि कचरा उचलायला कोणी हे नाही, राजी नाही. आणि त्याच्यातल्या त्याच्यात नगरपालिकेमध्ये कर्मचारी साधा मृत्यू आणि जन्माचा दाखला करायचा तरी 500 रुपये घेतात. रिव्हिजन निकलसाठी तरी 500 रुपये असतात. याला कुठंतरी जरा बसला पाहिजे आणि शिव काही दखल घेत नाही. वारंवार तक्रार करून सुद्धा दखल घेतली जात नाही.
निवेदन देताना आपली थोडी शाब्दिक चकमकसुद्धा झाली. शिवसाहेबांकडून पत्रकारांवर आरेरावीसुद्धा करण्यात आली, काय सांगाल त्याबद्दल?
आमची चकमक नाही, आम्ही शिवचं ऑफिस फोडले असतात. आमचे कार्यकर्ते बहुत लय आक्रमक झाले होते आणि
पत्रकारला बाहेर काढायला अधिकारच नाही ना त्यांना.
दुसरे निवेदन देते वेळेस आम्ही नगरपालिकेचं ऑफिस फोडल्याशिवाय ठेवणार नाही.
पत्रकारांना अक्षरशः बाहेर निघा अशी भाषा वापरण्यात आली.
ही भाषा वापरणं बरोबर नाही.
ते एकदम गावठाणी भाषा झाली त्यांची गावठाणी भाषा झाली. ते एक शेतकरी कसा बोलतोय मजूरदाराला, ती भाषा झाली त्यांची बोलण्याची. का अधिकारच नाही ना तसं बोलायला.
कामाच्या बद्दल शिवला
कामाबद्दल असं बोलणं, व्यवस्थित निवेदन घेणं, व्यवस्थित बोलणं हे त्यांचं काम आहे ना. असं बोलणं म्हणजे एकदम शेतकऱ्याच्या वरचं गावठाणी भाषा झाली, एक खेड्याच्या शाळेत.
योग्य कारवाई जर नाही झाली तर आम्ही नगरपालिकेचं ऑफिस तर फोडूच, पण तीव्र आंदोलन करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.